शेतकऱ्यांसाठी एक मालामाल करणारा जोड व्यवसाय आणलेला आहे. हा व्यवसाय असा आहे की शेतकऱ्याकडे जमीन कमी असेल, त्याबरोबर त्याच्याकडे भांडवल अतिशय कमी जरी असेल तर त्याला मात्र 6 महिन्यामध्येच त्याच्या गुंतवणुकीच्या 10 पट परतावा देणार हा व्यवसाय आहे. म्हणजेच बीडमधील एका शेतकऱ्याने अगदी 25 ते 30 हजार रुपयात या व्यवसायाची सुरुवात केली होती आणि मात्र 6 महिन्यामध्येच 5 ते 6 लाख रुपये याच्यामधनं कमाई केली होती. या व्यवसायाची खासियत अशी आहे की याला एकतर गुंतवणूक सगळ्यात कमी लागते, नैसर्गिक पद्धतीचा अवलंब त्या ठिकाणी आपल्याला करायचा आहे, काही खरेदी करायचं नाही किंवा कुठलं मशीन याच्यासाठी लागत नाही, कुठलं शिक्षण लागत नाही, अगदी अडाणी माणूस त्या ठिकाणी सुद्धा हे करू शकतो. आणि हे सगळं असताना तुम्हाला तुमचा माल कुठे विकायला जायचं नाही, गावातच गिराईक अगदी तुमच्या घरी रांगा लावून त्या ठिकाणी उभा राहणार आहे. तर त्यामुळेच एखाद्या अगदी मोठ्यातल्या मोठ्या सरकारी नोकरीच्या पगाराला अगदी गॅरंटेड मागं पाडणारा हा व्यवसाय होऊन जाणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून हा व्यवसाय काय आहे, याची सुरुवात कशी करायची, याचं खर्चाचं उत्पन्नाचं गणित तर बारीकपणे सांगणारच आहोत, पण त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील शेतकऱ्याने काय डोकं वापरलं की ज्याच्यामुळे त्याचे 6 महिन्यातच अगदी मोठ्या प्रमाणावर तो कमाई करू शकलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. अतिशय कमी वेळात शेतकऱ्याला शेतीसोबत करता येणारा असा एक जोडधंदा की ज्याच्या मार्फत तुम्ही मालामाल होऊ शकता. 6 महिन्याच्या आतच अगदी गॅरंटेड भरपूर पैसे याच्यामधनं कमवू शकता. तर मित्रांनो, हा व्यवसाय आहे गावठी कुक्कुटपालनाचा व्यवसाय. आता कदाचित तुम्ही म्हणाल की गावठी कुक्कुटपालनाचा तर बाजार उठलाय, जो तो गावठी कुक्कुटपालन करतोय आणि तुम्ही तर म्हणताय की याला त्या ठिकाणी खर्च कमी येतोय, पण गावठी कुक्कुटपालनाला शेड लागतंय, त्याचबरोबर खाद्याचा भरपूर खर्च आहे, ते आजारपण आहे, मरतूक त्या ठिकाणी कोंबड्या मारतात, असे बरेचसे प्रॉब्लेम तुम्ही इथून पुढे सांगताल आणि हा व्हिडिओ स्किप करताल. पण तुमच्यासाठी मित्रांनो, बीड जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने काय अशी टेक्निक वापरली आणि त्याने कसं त्याचं गावठी कुक्कुटपालनाचं मॉडेल त्या ठिकाणी बनवलेलं आहे की ज्यामध्ये मात्र अतिशय कमी खर्चात, म्हणजे 8-10 लाखाचे शेड जे लोक उभा करतात आणि एवढ्या मोठ्या गुंतवणुकीतून हा व्यवसाय चालू करतात, तर ते करण्याची त्याला गरजही पडलेली नाही आणि तो अतिशय कमी गुंतवणुकीत अगदी मालामाल झालेला आहे. आज मितीला ते शेतकरी अगदी एखाद्या सरकारी नोकरदारापेक्षा भरपूर पैसे कमवत आहेत. तर या गावठी कुक्कुटपालनाचं जे मॉडेल आहे तर त्यांना त्यांनी नाव दिलं आहे झिरो बजेट गावठी पालनाचं मॉडेल किंवा याला नैसर्गिक कुक्कुटपालन असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. कारण की याच्यात निसर्गाचीच मदत घ्यायची आहे, एक रुपया सुद्धा शेडला त्या ठिकाणी खर्च करायचा नाही, खाद्याला सुद्धा अतिशय कमी खर्च करायचा आहे. त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी ते सूत्र सांगितलं आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे की साधारणपणे 1000 कोंबड्यांचा आम्ही तुम्हाला हिशोब या ठिकाणी सांगतो आहोत की ज्यामधून तुम्हाला समजेल मग याच्यामधून उत्पन्न कसं भेटतं आणि कसं 6 महिन्याच्या आत तुम्ही 10 ते 20 पट त्या ठिकाणी याच्यापासून नफा कमवू शकता.
तर काय करायचं आहे, 100 कोंबड्यांचे पिले त्या ठिकाणी घेऊन यायचे आहेत. एका कोंबडीच्या पिलाला गावठी, जे तुमच्या एरियामध्ये गावठी त्या ठिकाणी भेटतं ते घेऊन यायचं आहे, प्युअर गावठी. तर एका गावठी पिलाची किंमत 25 रुपये आहे, म्हणजे जवळपास 1000 पिलांसाठी 25 म्हणजे जवळपास एक 25,000 रुपये. आता 25,000 रुपये एवढी तरी गुंतवणूक तुम्हाला करणं आवश्यक आहे, कारण की यानंतर तुम्हाला दररोजच्या दररोज 4 ते 5,000 रुपये त्या ठिकाणी भेटणार आहे. ते कसे भेटतील ते इथून पुढे सांगतो. पण आता ही पिले जी काही आणले आहेत ती ठेवायचे कुठे? आता तुम्ही म्हणाल याला तर आपल्याला शेड करावं लागेल. तर मित्रांनो, सुरुवातीसाठी आपल्याला थोडंसं एक छोटंसं शेड बनवायचं, अगदी लो कॉस्ट शेड आपल्याला बनवायचं आहे. त्यानंतर आपण याचं एक नैसर्गिक कुक्कुटपालनाचं मॉडेल या ठिकाणी आम्ही सांगतो की ज्याच्यामध्ये तुम्हाला कोंबडी ही आयुष्यभर ठेवायची असते. एक महिन्याचे पिलं आपल्याला झाल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, 5 गुंठ्याचा प्लॉट घ्यायचा आहे. त्या प्लॉटमध्ये मग ती जमीन कशी असू द्या, तुमच्याकडे 5 गुंठे जमीन असणं अतिशय आवश्यक आहे. आपल्याला मुक्त संचार कुक्कुटपालन करायचं आहे. या 5 गुंठ्यामध्ये शेवरीची झाडं त्या ठिकाणी तुम्ही लावायची आहेत. या शेवरीची झाडे अगदी मोठ्या व्हायला एक 7-8 महिने त्या ठिकाणी लागतात. मग याचं प्लॅनिंग तुम्ही जर आत्ता केलं तर 6-7 महिन्याने तुम्ही पिले घ्यायचे आहेत आणि 1 महिन्याची पिले मग या शेवऱ्यांमध्ये सोडून द्यायचे आहेत. या शेवऱ्याच्या झाडाचे 2-3 फायदे होतात. पहिलं म्हणजे काय की एक नैसर्गिक आवरण तयार होतं, त्यामुळे कुठल्या शेडची गरज नाही. दुसरी गोष्ट, या ज्या काय शेवऱ्यांचे पानं असतात तर ते अगदी आवडीने कोंबड्या त्या ठिकाणी खातात आणि जवळपास या 5 गुंठ्यात 50 एक किलोपर्यंत जवळपास शेवऱ्याची पाने निघतात. म्हणजे 50 किलो तुम्हाला चारा घ्यायची गरज नाही. आज चाऱ्याचा रेट जर बघितला तुम्ही तर तुम्ही विचार करू शकता खर्चाची किती बचत होत असते. मग सुरुवातीच्या काळात तुम्हाला थोडासा याच्यामध्ये चारा थोडासा बाहेरून घ्यावा लागेल, ज्यामध्ये भरडा असेल किंवा विविध पेंडे असतील किंवा इतर काही खुराक असतील ते थोडेसे घ्यावं लागतील, ज्यासाठी 20-25 हजार रुपये तुम्ही त्या ठिकाणी खर्च करायचा आहे. पण एक 3-4 महिन्यापर्यंतच, 3-4 महिन्याचे त्या ठिकाणी ज्यावेळेस हे होतात या हजारमधले काही नर असणार आहेत तर त्या नरांची त्या ठिकाणी तुम्ही विक्री करू शकता. हे जे काही कोंबडे आहेत तर गावठी कोंबडे तुम्ही बघितलं असेल की 1-1.5 किलोचे कोंबडे जे होतात तर ते त्यांची किंमत अगदी 400-500 रुपये त्या ठिकाणी होत असते. तर नुसते याच कोंबड्यांचे त्या बीडमधील शेतकऱ्याला 1.5 ते 2 लाख रुपये पहिल्या 4 महिन्यातच त्या ठिकाणी मिळालेले आहे. म्हणजे जेवढं त्यांनी गुंतवणूक त्या ठिकाणी केली होती ती मात्र 4 महिन्यात वसूल होऊन थोडेसे पैसे म्हणजे अगदी डबल त्यांचे पैसे त्या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहेत. मग एकदा कोंबड्या 3-4 महिन्याच्या त्या ठिकाणी झाल्या का तिथून पुढे ते अंडे द्यायला त्या ठिकाणी सुरुवात करत असतात. तर त्यांच्या गणितानुसार दिवसाला जवळपास 180 ते 200 अंडे त्या ठिकाणी निघत असतात. मग 200 अंडे जरी धरले तर 10 ते 12 रुपये त्या ठिकाणी आजचा रेट आहे. 10 रुपयाचा जरी होलसेल रेट आपण पकडला तरी 2000 रुपये डेली त्या ठिकाणी अंड्याच्या मार्फत चालू होत असतात. मग आता आपण एक असा हिशोब त्या ठिकाणी केला की एक कोंबडी असते तर ती जवळपास तिच्या आयुष्यात 1.5 वर्षापर्यंत अंडी देते, म्हणजे 75 ते 80 आठवडे एक कोंबडी, गावठी कोंबडी त्या ठिकाणी अंडी देत असते. पण आपण एकाच वर्षाचा जर हिशोब जर करायला गेलो की ज्याच्या मार्फत आपल्याला पूर्वीच आपल्याला कोंबड्यांच्या मार्फत जे काही नर कोंबड्या आहेत तर त्याच्या मार्फत पैसे भेटलेलेच आहेत. आणि इथे 200 अंडी त्या ठिकाणी एका दिवसाला जर असा हिशोब केला तर 365 दिवस एका वर्षाचे जर पकडले तर 73,000 अंडी एका वर्षामध्ये त्या ठिकाणी तयार होत असतात.
तर 10 रुपयाने जर एक अंडा आपण जरी पकडलं तर 7,30,000 रुपये हे मात्र अंड्यांचे त्या ठिकाणी होतात. आणि इथे अंडी फक्त आपण दररोजचे 200 असंच धरलेलं आहे. म्हणजे 1000 पक्ष्यांमागे, 1000 पिलांमागे काही मरतूक झाले, काही कोंबड्यांचं अंडे त्या ठिकाणी येत नाही, म्हणजे अगदी 20%च आपण त्या ठिकाणी कोंबड्या अंडे देत आहेत असं जरी गृहीत धरलं तरी जवळपास अंड्याचेच एका वर्षामध्ये 7,30,000 रुपये होतात. आणि नर कोंबड्यांची विक्री तर चालूच राहते. तर म्हणजे एकंदरीत गोळाबेरीज जर केली तर एक वर्षभरामध्ये एक 10 ते 11 लाखाची कमाई सहजासहजी होऊ शकते. आणि ज्याच्यासाठी तुम्ही केलेली गुंतवणूक मात्र 1 ते 1.5 लाख रुपये, 1 लाख रुपयाच्या आसपास याच्यासाठीची तुमची गुंतवणूक असणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, एका वर्षामध्येच 1 लाखाचे 10 लाख करणारा हा व्यवसाय होणार आहे. आणि याची खासियत तर अशी आहे की ना तुम्हाला कुठलं मार्केट बघायचंय, ना कुठल्या तुम्हाला अंडे विकायला जायचंय, लोक घरी त्या ठिकाणी येऊन घेऊन जाऊ शकतात. कोंबड्यांचे नर कोंबडे जे आहेत तर ते तुम्ही या ठिकाणी म्हणजे बऱ्याच वेळा मार्केटिंग करायची सुद्धा गरज नाही, अगदी सोप्या पद्धतीनं तुम्ही याचं विक्रीचं नियोजन लावू शकता आणि अतिशय कमी गुंतवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर नफा या व्यवसायाच्या माध्यमातून कमवू शकता. तर मित्रांनो, ही होती नैसर्गिक कुक्कुटपालनाविषयी माहिती. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती? त्याचबरोबर तुम्ही असं काही केलेलं आहे का, असा काही प्रयोग तुम्ही केलेला आहे का, तुम्हाला काय अनुभव आलेले आहेत का, वेगळ्या प्रकारची झाडे याच्यामध्ये वापरायला पाहिजे, तर काय तुमच्या मत आहे ते नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा.